सचिन गोपालराव गोरले, अध्यक्ष अ, विद्रोही विचारमंच, संस्थापक मेळघाट योद्धा. मी अ, एक अ, ज्वलंत विषयावर घेऊन आलो आहे, कारण दोन हजार एकोणीसपासून जे कोरोना काळात ज्यांनी जो पाण्यासाठी तरसलेला आदिवासी मेळघाट भाग होता, त्या भागांना पाणी पा- अ, पाणी टंचाईमध्ये त्यांनी जे पाणी प- अ, पाणी पुरवठा केलेला आहे, त्यांचं दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार बावीस असं त्यांना आत्तापर्यंत त्याचे कुठलेच मोबदले भेटलेले नाहीत.
पाण्या टं पाणी टंचाईमध्ये
त्यासाठी मी माझ्या संघटनेमार्फत अ, एक मोठं आंदोलन उभं करण्याच्या तयारीत आहे. तर येत्या आठ दिवसात मी त्या आंदोलनाची पुढची तयारी करत आहे. या लोकांना यांचे बिल भेटले पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. अठ्ठावीस लोकांचं अ, बहु अ, बहुतांश दिवसापासून हे वारंवार चकरा मारूनसुद्धा बी डी ओ साहेब तसेच अ, तहसीलदार साहेब या गोष्टीला अ, कानाडोळा करतात आहे. यांचं असं काहीतरी साटोलटो असू शकतं असं माझा आरोप आहे आणि पुढचं नियोजन ते लवकरात लवकर यांनी करण्यात यावं, अन्यथा मी एक मोठा वे मेळघाट योद्धा आणि विद्रोही विचारमंच याच्यामार्फत एक मोठं आंदोलन उभं करणार आहेत आणि याची सर्वस्व जबाबदारी ही शासनाची असेल, एवढंच माझं हे.
तुमच्या तुमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की या टँकर धारक ज्यांनी पाणी पाजलं या लोकांना बिलं दिले नाही.
ऐंशी लाख रुपये हे बिलाचं पूर्ण रक्कम ठरती आहे आणि तीन तीन वर्ष, चार चार वर्ष जर बिलं दिला जात नसेल तर मग या गोरगरीब आदिवासी जनतेने करावं तरी काय, हा माझा मोठा प्रश्न आहे.